विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल रामकृष्ण हरी. मित्रांनो, आज मी तुम्हाला संत तुकाराम महाराज यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. फाल्गुन वद्य द्वितीयेला तुकारामाचे सदेह वैकुंठ गमन झाले. हा दिवस तुकाराम बीज म्हणून ओळखला जातो. मित्रांनो, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. या भूमीमध्ये अनेक महान संत होऊन गेले. त्यांचे कार्य देखील त्यांच्याप्रमाणे खूप महान असे होते. त्यामध्ये संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम, एकनाथ, संत रामदास असे अनेक संत आपल्या मायभूमीमध्ये होऊन गेले आहेत. शिवाजी महाराजांच्या काळातील एक थोर समतावादी संत म्हणून संत तुकाराम महाराजांचा गौरवपूर्व उल्लेख केला जातो. आपल्याला लाभलेल्या अल्प आयुष्यामध्ये संत तुकाराम महाराज यांनी मराठी भाषेतील अजरामर अशा संत साहित्यात मोलाची भर टाकली आहे. तर आज आपण संत तुकाराम महाराज यांचे जीवनचरित्र पाहणार आहोत, ज्यांना तुका, तुकोबाराय, तुकोबा म्हणूनही ओळखले जाते. ते सतराव्या शतकात महाराष्ट्रातील देहू गावातील वारकरी संप्रदायाचे मराठी संत होते. ते पंढरपूरच्या विठ्ठलाचे महान भक्त होते. ते महाराष्ट्रात लोकप्रिय असलेल्या त्यांच्या अभंग नावाच्या भक्तिपर कवितेसाठी प्रसिद्धी देखील आहेत. त्यांच्या अनेक कविता सामाजिक सुधारणांशी संबंधित आहेत. त्यांच्या कविता महाराष्ट्र राज्यातील शालेय आणि महाविद्यालयीन अभ्यासक्रमात देखील प्रमुखपणे समाविष्ट केलेल्या आहेत. संत तुकाराम सोळाशे आठ ते सोळाशे पन्नास सतराव्या शतकातील एक महान संत कवी होते, जे भारतातील दीर्घकालीन भक्त चळवळीचे एक प्रमुख आधारस्तंभ होते. संत तुकाराम यांचा जन्म पंधराशे अठ्ठ्याण्णव साली पुणे जिल्ह्यातील देहू नावाच्या एका छोट्याशा गावात झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम बल्लोबा अंबिले होते. आठवे पुरुष विश्वंभर बाबांपासून त्यांच्या वंशात विठ्ठलाची पूजा सुरू होती. त्यांच्या कुळातील सर्व लोक नियमितपणे पंढरपूरला तीर्थयात्रेला जात असत. देहू गावचा सावकार असल्याने त्यांचे कुटुंब तिथे प्रतिष्ठित मानले जात असे. त्यांचे बालपण त्यांची आई कनकाई आणि वडील बहेबा म्हणजेच बल्लोबा यांच्या देखरेखीखाली मोठ्या प्रेमाने आणि काळजीने गेले. परंतु जेव्हा ते सुमारे अठरा वर्षाचे होते तेव्हा त्यांचे आई-वडील मरण पावले आणि त्याचवेळी देशात तीव्र दुष्काळ पडल्यामुळे त्यांची पहिली पत्नी आणि लहान मूल मरण पावले. पुण्याचे आप्पाजी गुळवे यांची ही कन्या म्हणजे जिजाई, हिलाच आवली असेही नाव होते. हिच्याशी त्याचा द्वितीय विवाह झाला होता. तुकोबांना त्यांच्या प्रापंचिक जीवनात अनेक दुःखे भोगावी लागली. मन उदास होऊन संसारात विरक्ती आली. अशा परिस्थितीत त्यांनी श्री विठ्ठलावरची आपली परमभक्ती कायम ठेवली आणि भंडारा डोंगरावर उपासना चालू केली. त्यांना साक्षात्कार होऊन तिथेच परब्रह्मस्वरूप श्री विठ्ठल त्यांना भेटला असेही मान्यता आहे. सांसारिक गोष्टीपासून दूर राहून देवाची प्राप्ती करण्यास उत्सुक असलेल्या तुकारामांना माघ शुक्ल दहा शके पंधराशे एक्केचाळीस रोजी बाबा चैतन्य नावाचा संताने स्वप्नात रामकृष्ण हरी मंत्राची जप शिकवली, म्हणजेच त्याची शिकवण दिली. यानंतर त्यांनी सतरा वर्षे जगाला समानतेने उपदेश करण्यात घालविली. त्यांच्या खऱ्या त्याग आणि क्षमाशील विवेकामुळे त्यांच्या टीकाकारांनाही पश्चाताप केला आणि त्यांचे भक्त बनले. अशा प्रकारे सर्वांना भागवत धर्माचा उपदेश करणारे आणि वाईटाचे खंडन करताना मोक्षाचा मार्ग प्रकाशित करणारे तुकारामांनी फाल्गुन बदी कृष्ण द्वादशी शके पंधराशे एकाहत्तर रोजी मोक्षप्राप्ती केले. असे म्हटले जाते की तुकाराम त्यांच्या पार्थिव जीवनाच्या शेवटी वैकुंठाला निघून गेले. त्यांनी त्यांच्या आयुष्यातील बहुतेक वर्ष भक्तिपूजा, सामुदायिक कीर्तन म्हणजेच गायनासह सामूहिक प्रार्थना आणि अभंग कविता लिहिण्यातच घालवली. तुकारामांनी त्यांच्या कीर्तन आणि अभंगाद्वारे समाज, सामाजिक व्यवस्था आणि महाराजांच्या दृक्ष त्यांचे दृष्टापन मांडले. त्यामुळे त्यांना समाजात काही विरोध झाला. मंबाजी नावाच्या एका माणसाने त्यांना खूप त्रास दिला. ते देहूमध्ये एक मठ चालवत होते आणि त्यांचे काही अनुयायी होते. सुरुवातीला तुकारामांनी त्यांना त्यांच्या मंदिरात पूजा करण्याचे काम दिले. संत तुकारामांची कीर्ती दाही दिशांना सुगंधाप्रमाणे पसरत होती. छत्रपती शिवरायांच्या कानीही ती गेली होती. छत्रपती शिवरायांनी संत तुकारामांना द्रव्य आणि पोशाख यांचा नजराणा पाठविला, परंतु सोने आम्हाला माती समान आहे, यांची आमच्यासाठी आवश्यकता नसून गोरगरिबांच्या कल्याणासाठी तुम्ही त्यांचा वापर करा, असे संत तुकारामांनी त्यांना सांगितले. अर्थात यामुळे संत तुकारामांचा आदर अधिकच वाढला गेला. त्यांचे निस्पृह मन पाहून शिवाजी महाराज सुद्धा त्यांच्या भेटीसाठी व्याकुळ झाले होते. मित्रांनो, अशा प्रकारे एकापेक्षा एक नितांत सुंदर अभंग महान संत तुकारामांनी रचले आहेत. तुकारामांना वारकरी जगद्गुरू म्हणून देखील ओळखले जाते. महाराष्ट्राचे आराध्य दैवत रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज तुकोबांना गुरु मानत. संत बहिणाबाई ही तुकारामाची शिष्या होती. संत तुकारामांनी तुकाराम गाथा लिहिली. तिच्यामध्ये पाच हजारावर अभंग आहेत. पंढरपूरचे विठ्ठल हे त्यांचे आराध्य दैवत होते. त्यांनी विठ्ठलावर तसेच समाजावर अनेक उपदेशावर अभंग कीर्तने देखील लिहिली आहेत. स्वतःच्या सुखापेक्षा तुकोबांनी जगाच्या कल्याणाकडे सदैव लक्ष दिले आहे. फाल्गुन वद्य द्वितीयेला तुकारामांचे सदेह वैकुंठगमन झाले असे मान्यता आहे. हा दिवस तुकाराम बीज म्हणून ओळखला जातो. तुकाराम महाराजांच्या जीवनपटावर अनेक पुस्तके, मालिका, चित्रपट प्रसिद्ध झाले आहेत. आजही मराठी भाषेत सुप्रसिद्ध असलेल्या अनेक म्हणी, वाक्यप्रचार, शब्दप्रयोग आणि तुकारामांच्या गाथेतूनच घेतलेले आहेत. आजच्या समाजाला संत तुकारामांचे अभंग नवी दिशा आवर्जूनच देत असते. संत तुकाराम महाराजांचे जन्मस्थान आणि निवासस्थान. तुकारामांचे अभंग साहित्य पूर्णपणे आत्मकेंद्रित असल्याने त्यात त्यांच्या आध्यात्मिक जीवनाचे संपूर्ण तत्त्वज्ञान आहे. कौटुंबिक त्रासांनी ग्रस्त असलेला सामान्य माणूस आत्मसाक्षात्कारी संत कसा बनू शकतो हे त्यांच्या अभंगामधून स्पष्ट दिसून येते. त्यामध्ये त्यांच्या आध्यात्मिक चरित्राचे तीन टप्पे ठोस स्वरूपात प्रकट होतात.
साधक होण्याच्या पहिल्या टप्प्यात तुकाराम जगापासून अलिप्त असल्याचे आणि त्यांच्या मनात घेतलेल्या काही निर्णयापासून अध्यात्माकडे झुकलेले दिसतात. दुसऱ्या टप्प्यात देवाचे दर्शन मिळविण्याचे त्यांचे प्रयत्न अयशस्वी होताना पाहून तुकाराम अत्यंत निराशेच्या स्थितीतून जगू लागले. अभंग वाणीमध्ये त्यांनी अनुभवलेल्या खोल निराशेचे सविस्तर वर्णन मराठी भाषेत त्यांच्या हृदयद्रावक स्वरूपामुळे पूर्णपणे अद्वितीय आहे. गोंधळाच्या या अंधारात तुकारामाच्या आत्म्याला त्रास देत असलेला तीव्र अंधार लवकरच संपला आणि आत्मसाक्षात्काराला सूर्याने प्रकाशित झालेले तुकाराम दिव्य आनंदात बुडाले. हा त्यांच्या आध्यात्मिक जीवनातील यशाचा शेवटचा टप्पा आणि दीर्घकाळापासून अपेक्षित टप्पा होता. तर मित्रांनो, अशा प्रकारे देवप्राप्तीची आध्यात्मिक साधना पूर्ण झाल्यानंतर तुकारामांच्या मुखातून निघालेली शिकवण अत्यंत महत्त्वाची आहे आणि अर्थपूर्ण आहे. स्वभावाने स्पष्ट वक्ते असल्याने त्यांच्या भाषणात दिसणारा कठोरपणा, समाजातून दुष्कर्मांना दूर करून धर्माचे रक्षण करणे हे त्यांचे मुख्य उद्दिष्ट होते. त्यांनी नेहमीच सत्याचे पालन केले आणि कोणाच्याही सुखदुःखाची पर्वा न करता धर्माचे रक्षण करण्याचे तसेच ढोंगीपणा उघड करण्याचे काम त्यांनी चालू ठेवले. संत तुकाराम यांनी कधीही सांसारिक लोकांना जगाचा त्याग करण्याचा उपदेश केला नाही. त्यांच्या शिकवणीचा सार असा आहे की माणसाने जगाच्या क्षणिक सुखापेक्षा अंतिम सत्याचे शाश्वत आनंद मिळवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. मित्रांनो, तुकारामांशी संबंधित काही ठिकाणे आज मी तुम्हाला सांगत आहे. देहूमधील तुकारामांशी संबंधित ठिकाणे आज अस्तित्वात आहेत. तुकाराम महाराज जन्मस्थान मंदिर देहू, जिथे तुकारामांजींचा जन्म झाला होता, ज्याभोवती नंतर मंदिर बांधण्यात आले. संत तुकाराम वैकुंठस्थान मंदिर देहू, जिथून तुकारामजी त्यांच्या नश्वर स्वरूपात वैकुंठ देवाचे निवासस्थान येथे गेले. इंद्रायणी काठी या मंदिराच्या एकामागे एक सुंदर घाट आहे. संत तुकाराम महाराज गाथा मंदिर देहू आधुनिक रचना. तुकारामांची मोठी मूर्ती असलेली भव्य इमारत. गाथा मंदिरात तुकाराम महाराजांनी रचलेले सुमारे चार हजार अभंग श्लोक या भिंतीवर कोरलेले आहेत.